या निवडणुकीमध्ये सर्वांनीच विचारपूर्वक मतदान केलं पाहिजे. म्हणजे उमेदवार हा कुठल्याही पक्षाचा असो, जर तो का चांगला असेल तर त्याला आपण निवडून दिलं पाहिजे आणि जर तो चुकीचा असेल तर आपण त्याचा पराभव केला पाहिजे. खरं तर आपण नेहमीच पैसेवाली माणसं निवडून देतो, ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांना तिकीटं मिळतात आणि ही निवडून गेल्यानंतर तिथे जाऊन स्वतःचा विकास करतात. आणि म्हणूनच ज्यांचा भ्रष्टाचारामध्ये सहभाग आहे, ज्यांच्यावर विविध प्रकारचे गुन्हे दाखल आहेत, जे ठेकेदार आहेत, अशा माणसांना चुकूनही या निवडणुकीमध्ये मतदान करू नका. आता आपल्याला सहज माहीत असतं की आपल्या अवतीभोवती भ्रष्टाचारी लोक कोण, कोणत्या उमेदवाराने भ्रष्टाचार करून पैसा कमावले, म्हणजे आपल्या लक्षात येतं की अचानक या माणसाकडे एवढी प्रॉपर्टी आली कशी, अचानक हा श्रीमंत झाला कसा, तर तो भ्रष्टाचार करून. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की हा भ्रष्टाचारी आहे आणि तरीही आपण त्याला जर मतदान करणार असू तर आपणच आपल्याला विकासापासून वंचित ठेवतोय. जर भ्रष्टाचारी माणूस तो आपल्या पक्षाचा जरी असला, आपल्या जवळचा जरी असला तरी त्याचा पराभव करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. भ्रष्टाचारी जसे आपल्याला नको आहेत तसेच ठेकेदारही आपल्याला नको आहेत. खरं तर ठेकेदारांवर नगरसेवकांनी अंकुश ठेवायचा असतो. मात्र होतंय काय, जे नगरसेवक निवडून जातात तेच ठेकेदार बनतात, तेच ठेके घेतात. असे ठेकेदार कोण होते, असे ठेके कोणी घेतले होते हे आपल्यालाही माहित आहे. आणि म्हणून जे ठेकेदार असतील त्यांनी या निवडणुकीमध्ये उभं राहता कामा नये आणि जर ते उभे राहिलेच तर त्यांचा पराभव होणं हे गरजेचं आहे. कारण पुन्हा ते निवडून गेले की तिथे जाऊन ठेकेदारी करणार, कामं घेणार, विकासाचा बट्ट्याबोळ करणार. आता बऱ्याच लोकांनी ठेकेदारीमधून प्रचंड पैसा कमावलेला आहे, त्यांच्या तोंडाला आता ते रक्त लागलंय, ते पुन्हा एकदा उभे राहतील, भ्रष्टाचारातून कमावलेला पैसा काहीसा खर्च करतील आणि त्यातून निवडून येऊन पुन्हा भ्रष्टाचार करतील. म्हणून जसे भ्रष्टाचारी निवडून येऊ नयेत तसे ठेकेदारही निवडून येऊ नयेत. आणि आपल्याला जर आपल्या शहर शहराचं आरोग्य जर चांगलं ठेवायचं असेल, शहर चांगलं ठेवायचं असेल, आपल्याला चांगली कामं करून घ्यावी असं वाटत असेल तर कोणत्याही परिस्थितीमध्ये ज्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत, जे गुन्हेगार आहेत त्यांना निवडून देता कामा नये. आता जे गुन्हेगार आहेत ते काय करतात, ते आपल्या जवळच्या लोकांना उभं करतात, कधी मुलाला उभं करतील, कधी पत्नीला उभं करतील किंवा कधी स्वतःच उभे राहतील.
ही जी गुन्हेगार मंडळी जी आहे ना, ही कोणत्याही परिस्थितीमध्ये नगरपंचायत किंवा नगर परिषदेमध्ये जाता कामा नये. म्हणून ते जेव्हा अर्ज भरतील, उमेदवारी अर्ज, त्यावेळेस त्याच्याबरोबर एक प्रतिज्ञापत्र असतं आणि त्या प्रतिज्ञापत्रामध्ये त्यांना त्यांच्यावर असलेल्या गुन्ह्यांची नोंद करावी लागते. ते जरा एकदा वाचा प्रतिज्ञापत्र. ज्या महिलांवर, ज्या पुरुषांवर गुन्हे दाखल असतील त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये नगरपंचायत किंवा नगर परिषदेमध्ये पाऊल ठेवू देऊ नका. कारण पाच वर्ष पुढचे आपल्याला त्या नगर परिषदेमध्ये, नगरपंचायतीमध्ये जायचं असतं आणि तिथे हे गुन्हेगार ठाण मांडून बसलेले असतात, फक्त दादागिरी करतात आणि त्यांच्या दादागिरीला घाबरून शहरातील चांगली लोक तिथे काम करून घ्यायलाही जात नाही. म्हणजे आपल्या आयुष्यातली चांगल्या माणसांची पाच वर्ष ही वाया जातात. आणि म्हणून आमचं आव्हान आहे की जो ठेकेदार ज्यांनी ठेके घेतले होते, जे गुन्हेगार आहेत, त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत आणि जे भ्रष्टाचारामध्ये सहभागी होते, ज्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे, अशी लोक चुकूनही निवडून देऊ नका. ती जर निवडून दिली तर पुढची पाच वर्ष आपल्याला पश्चातापाशिवाय आपल्या हाती काहीही उरणार नाही.